नमस्कार. वडाळी येथील सराफाचे दुकान फोडले तर कोंढावळ येथेही चोरीचा प्रयत्न. वडाळी परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडाळी येथील ज्वेलरच्या दुकानातून 37,800 रुपये किमतीचे दागिने चोरी केलेत, तर कोंढावळ येथेही घरात घुसून चोरीचा प्रयत्न करण्यात आला. 8 मार्च रोजी रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारासची ही घटना आहे. 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी इको गाडीने एका घरात प्रवेश केला. घरातील लहान बालकांचे किरकोळ असलेले दागिने चोरट्यांनी लंपास केले. तर 9 मार्च रोजी रात्री 1:45 वाजेच्या सुमारास वडाळी येथील ज्वेलरच्या दुकानातून 37,800 रुपयाचे दागिने त्यांनी चोरी केले. 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी CCTV कॅमेऱ्याचं मोडतोड करून शटर तोडून दुकानात प्रवेश केला. चोरट्यांनी 180 ग्रॅम वजनाचे चांदीचे सहा ब्रासलेट, गळ्यातील चेन, दागिने असे 37,800 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. सलग 3 वर्षात तीन वेळा वेगवेगळ्या दुकानात चोरीच्या घटना घडल्या आहेत. पोलिसांनी श्वान पथकासह तपास सुरू केला आहे, परंतु अद्याप चोरट्यांचा सुगावा लागलेला नाही. वारंवार चोरीच्या घटनांमुळे वडाळीसह परिसरात व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी त्वरित तपास करून चोरट्यांना अटक करावी अशी मागणी व्यापारी वर्ग करत आहे. सदर घटनेचा तपास सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गिरधर माळी, रोहिदास सोनवणे आदी तपास करीत आहेत. K10 News Network, Shahada.